नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण खुसखुशीत असे तीळाचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. मकर संक्रांती येत आहे, त्याकरिता आपल्याला ही आधीच तयारी करायची आहे. त्याकरिता आपल्याला लाडू बनवायचे आहेत. तर हे तीळाचे लाडू खायला खूप मस्त आणि खुसखुशीत लागतात. तर असे लाडू कसे करायचे ते बघूया. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये एक वाटी मी इथे तीळ घेतलेले आहेत. तर हे तीळ गावरान तीळ आहेत. तुम्ही पॉलिशचे तीळ घेऊ शकता. तर तुमच्याकडे जो तीळ असेल तो तुम्ही घेऊ शकता. हे आपल्याला मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. तिळाचा तडतड आवाज कमी झाला की समजून जायचं की आपले तीळ भाजून झालेले आहेत. ते तीळ काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये इथे मी एक ते दीड वाटी गूळ घेतलेला आहे. तो गूळ यामध्ये टाकायचा आणि अगदी दोन चमच मी पाणी घेतलेलं आहे. पाणी टाकायचं. यामध्ये पाणी टाकल्यामुळं काय होईल, आपला पाक जास्त कडक होणार नाही. आणि इथे आपल्याला एक चम्मच तूप टाकायचं आहे. तुपाने लाडू छान खुसखुशीत होतात. तर हे आपल्याला मस्त असं विरघळून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे थोडा फेस आलेला आहे गुळाला. इथे आपला थोडा पाक तयार झालेला आहे. तर इथं मी पाणी घेतलेलं आहे प्लेटमध्ये आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला हा पाक चेक करून बघायचा आहे. तर हा आपला पाक थोडा व्हायचा आहे. तर हा प्लेटला चिटकत आहे. आणखी दोन मिनिटासाठी आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे. आपला पाक तयार होतो तोपर्यंत आपल्याला एकीकडे पाणी ठेवायचं आहे गरम करायला. तर मी इथं एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आणखी आपण पाक चेक करून घेऊया. तर बघा इथे मी थोडासा पाक टाकून घेतलेला आहे प्लेटमध्ये आणि बघू शकता हा पाक सहज निघलेला आहे, चिटकला नाही प्लेटला आणि याचा मस्त गोळा झालेला आहे आणि तार पण छान तुटत आहे याचा. तर अशा पद्धतीचा पाक झाला पाहिजे. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि यामध्ये आपण भाजलेले तीळ टाकून घेऊया. अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तो यामध्ये टाकायचा. शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळं आणखीन आपले हे लाडू खुसखुशीत होतात. हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिश्रण आपलं छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर हे मिश्रण आपल्याला थंड होऊ द्यायचं नाही, तर गरम गरमच आपल्याला याचे लाडू बनवायचे आहेत. त्याकरिता मी पातेल्यात पाणी गरम केलेलं होतं, तर त्या पातेल्यावर आपल्याला ही कढई ठेवायची आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण थंड होणार नाही. तर मी इथे प्लेटला तेल लावून घेतलेलं होतं आधीच. तर त्या प्लेटमध्ये आपल्याला यामधलं थोडं थोडं मिश्रण टाकायचं आहे. ज्या आकारामध्ये तुम्हाला लाडू बनवायचे त्या पद्धतीने तुम्ही हे मिश्रण काढून घेऊ शकता. तर मी इथे असं थोडं थोडं मिश्रण या प्लेटमध्ये काढून घेत आहे. बाकीचं हे मिश्रण आपण बाजूला ठेवूया आणि जे आपण ताटामध्ये काढून घेतलेलं मिश्रण आहे त्याचे आपण लाडू बनवून घेऊया. तर इथे मी मस्त असं काढून घेतलेलं आहे. तर हे हाताला चिटकू नये याकरिता आपल्याला थोडं हाताला पाणी लावायचं आहे. हाताला पाणी लावल्यामुळं याचे आपल्याला चटके पण बसणार नाही आणि आपले लाडू पण व्यवस्थित होतात. तर असे मस्त गोल लाडू बनवून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला लाडू सर्व बनवून घ्यायचे आहेत. तर असंच हे हाताला चटका न लागता आपल्याला मस्त असे लाडू बनवून घ्यायचे आहे. आणखी हाताचं पाणी थोडं कोरडं झालं की आणखी हाताला पाणी लावून घ्यायचं, नाहीतर तुम्ही हाताला थोडंसं बर्फ लावून घेऊ शकता, त्याने पण हाताला चटका लागत नाही. तर हे असं मिश्रण काढून घेतल्यावर हे जास्त गरम राहत नाही आणि लाडू छान असे वळल्या जातात. तर बघू शकता इथे असे मस्त आपले लाडू तयार झालेले आहेत आणि आणखीन आपण थोडं मिश्रण यामधलं काढून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने हे मिश्रण काढायचं आणि असे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर हे लाडू थंड झाल्यावर मस्त असे खुसखुशीत होतात. तुम्ही बघू शकता इथे आपलं मिश्रण थंड झालेलं नाही, गरमच आहे आणि आणखी थोडं पातळ पण आहे, कडक झालं नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही पण असं मिश्रण करू शकता आणि लाडू याचे बनवून घेऊ शकता. बघा इथे मस्त आपले लाडू गोल असे तयार झालेले आहेत आणि करायला पण खूप सोपे आहेत. हे लाडू थंड झाल्यावर तुम्ही एका हवाबंद डब्यामध्ये ठेवा, दोन ते तीन महिने मस्त टिकतात. तर तुम्ही हे असे लाडू तीन महिने खाऊ शकता. तर असेच लाडू तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.